हिरेवैद्यकीयमहाविद्यालयात घाणीचे साम्राज्य. Republican Party of India Athawale गटाचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखेंचा स्वच्छता मोहीम राबवून डीन कॅबिनमध्ये कचरा टाकण्याचा इशारा. याबाबत अधिक वृत्त असे की गेल्या अनेक महिन्यांपासून धुळे शहरातील हिरेवैद्यकीय महाविद्यालय आवारात या ठिकाणी सध्या घाणीचे साम्राज्य दिसून येत असल्याचे या ठिकाणी महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी डीन भामरे यांना निदर्शनास आणून दिले व या संदर्भात आंदोलनाचा देखील इशारा दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविली जात नसल्याने प्रसूतीगृहाजवळच घाणीचे साम्राज्य वाढल्याने या ठिकाणी रोगराई पसरणार असून महिलांच्या आरोग्यासह येथील रुग्णांचे देखील आरोग्य धोक्यात झाले असून या संदर्भात डीन भामरे यांच्या निदर्शनास आणून दिले. तर येत्या 8 दिवसात याबाबत दखल घेतली गेली नाही तर येत्या 8 दिवसात येथील स्वच्छता मोहीम राबवून येथील घाण ही डीनच्या कॅबिनमध्येच आम्ही टाकू असा इशारा या ठिकाणी डॉक्टर पंकज साळुंखे यांनी इशारा दिला असून या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करू असं आश्वासन या ठिकाणी अधिष्ठाता भामरे यांनी डॉक्टर पंकज साळुंखे यांना दिले. तर या प्रसंगी या ठिकाणी महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे, पदाधिकारी नयना दामोदर, आरती सोनवणे, शालूबाई सरदार, सिंधुबाई सरदार, लताबाई देवरे, माधुरी गवडी, आशा गवडी, रत्ना जाधव, श्रद्धा सोनवणे, सुनंदा गवडी, लता गवडी, दत्ता गवडी, नर्मदा गवडी आदी सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होत्या. आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, रुग्ण देखील या ठिकाणी उपस्थित होते.
युवक तर इथे येऊन ते दारू पितात. तिकडे मोकळी जागा आता बांधकाम जे चाललेलं आहे, इकडे येऊन ते अल्कोहोल पितात. पुन्हा मग इकडे बरेचसे जे काही अजून तुमचे पेशंट आहेत त्यांच्या देखील बऱ्याचशा तक्रारी आहेत.
कारण आता आपल्याकडे जवळजवळ 98 सुरू
जरी लावले पण मग ते काम काय करतात नेमकं, माझं म्हणणं ते आहे.
आणि कॉन्ट्रॅक्ट बेसला लावले तरी त्यांच्याकडनं 30-30 हजार रुपये घेऊन इथं कॉन्ट्रॅक्ट बेसला लावलेले कर्मचारी.
कोणती
आता कोणी लावले असतील सफाई कर्मचारी.
सफाईचा कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे साहेब इथे?
स्मार्ट सर्व्हिसेस वाले मनुष्य आपण त्यांना स्क्वेअर फीटने दिले, आपण त्या माणसं आपण नाही लावले, त्यांना स्क्वेअर फीट प्रमाणे आपण त्यांना 120 रुपये पर महिना वगैरे असं आहे.
स्मार्ट सर्व्हिसेस वाले का? मग जर ठेकेदार जर अशी जरी स्वच्छता ठेवत तर तुम्ही ठेकेदाराचा पगार काढा ना, त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रद्द करा ना साहेब लगेच.
ते त्यांचे पगार थांबवून टाकेल. मला तर कॉन्ट्रॅक्ट माझ्या हातात नाही, तो सरकार गव्हर्नमेंटच्या लेवलला जातो.
ते सांगता तसं मी 3 दिवसापूर्वी येऊन गेलो आणि जर 8 दिवसामध्ये मला जर आंतरबाह्य जी सगळी आहे स्वच्छता ही जर मला दिसली नाही किंवा बाहेरून सुद्धा स्वच्छता दिसली नाही तर आम्हाला नाईलाज असतो. मी माझ्या स्वखर्चाने, आमच्या पक्षाच्या स्वखर्चाने आम्ही इथे 100, 150, 200 लोकांना कामाला लावू आणि स्वच्छतेला सगळी स्वच्छता करून सगळा जो कचरा असेल तो मग मला आपल्या दप्तरी आणून टाकावा लागेल.
तसे काही वेळ येणार नाही.
साहेब, मी स्वतः गेलेलो आहे.
हे बघा, हे वॉशरूम मधले फोटो. आता टॉयलेट झाला का? मराठा आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या धुळे जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथे जे ॲडमिट असलेले रुग्ण आहेत तर त्या रुग्णांची सुद्धा अरेरावी करतात. शिवाय ही स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठे नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे. आम्ही इथे आल्यानंतर सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDC मधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे, आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतीगृह आहे. तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.